नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या दोन तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की आशू शिवाला घेऊन भर मंडपात आलेला असतो. ते पाहून सीताई जाम भडकते आणि शिवाला नको नको ते बोलू लागते. ती बोलते, शिवा तुझा खूप स्वाभिमान होता ना, तो कुठे गेला? तोंड वर करून तुला या लग्नात यायला लाज कशी काय वाटली नाही? तेव्हा आशू बोलतो, आई अगं या सगळ्यामध्ये शिवाची काही एक चूक नाहीये. हे ऐकून सीताई बोलते, आशू अरे हे काय बोलतोयस तू? या मुलीने तुझ्यावरती हल्ला केला होता, विसरलास का? पण आशू मी तुला शब्द दिला होता, तो मी पूर्ण करणार. या पोरीला मी अद्दल घडवणार, या पोरीला मी खडी फोडायला पाठवणार म्हणजे पाठवणार. असं म्हणत असती पोलिसांना फोन करते आणि बोलते, इन्स्पेक्टर साहेब शिवा सापडलीये, आरोपी सापडलाय, तुम्ही पटकन इकडे या आणि तिला पकडून घेऊन जा. आणि तेवढ्यातच तिला पकडायला तिथे पोलीस येतात. पाहून वंदी जाम घाबरते, रडू लागते आणि बोलते, सीताई प्लीज असं काही करू नका, या सगळ्यामध्ये आमच्या शिवाची चूक नाहीये. अगं शिवा तू शांत का बसलीयस? जे काही घडलंय ते सगळ्यांना सांग, पोलिसांना सांग. पण शिवा मात्र काहीच बोलायला तयार नसते. तेव्हा सीताई बोलते, बघितलं का, ही मुलगी शांत आहे, हिची चूक असल्यामुळे हिच्याकडे बोलायला काहीच नाहीये, म्हणून तर ही मुलगी शांत बसलीये. इन्स्पेक्टर साहेब हिला घेऊन जा. आणि आता मात्र आशूला सहन होत नाही, तो जोरातच ओरडतो, बास बास झालं असं म्हणत असतो. रूममध्ये जातो आणि डिवोर्स पेपर घेऊन येतो आणि बोलतो, आता मी तेच करणार आहे जे मला करायचंय. असं म्हणत असतो. शिवाचा हात पकडतो आणि तिला स्टेजवरती घेऊन जातो. अग्निकुंडामध्ये ते डिवोर्स पेपर जाळून टाकतो आणि ते डिवोर्स पेपर जळल्यानंतर तो सगळ्यांच्या साक्षीने थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने शिवाशी लग्न करतो. अग्नीच्या भोवती सात फेरे घेतो, शिवाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो आणि तिच्या भांगेत कुंकू सुद्धा भरतो आणि बोलतो, शिवा आज मी सगळ्यांच्या देखत तुझी माफी मागतो, मला माफ कर, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला कमी पडलो, पण आज या अग्नीच्या साक्षीने मी शपथ घेतो, यापुढे मी तुझ्यावरचा विश्वास कधीच ढळू देणार नाही. यापुढे मी तुझी खूप काळजी घेईन, कारण तू जशी आहेस ना तसं मी तुला स्वीकारलंय, कारण माझं तुझ्यावर खूप म्हणजे खूप प्रेम आहे. शिवा मला तुझ्याकडून खूप काही शिकायला मिळालंय, पण यापुढे सुद्धा मला तुझ्याकडून खूप शिकायचंय. यापुढे तुझा स्वाभिमान मी जपेन, पहिलं प्राधान्य तुला देईन, तुला वाईट वाटेल असं काहीच करणार नाही. माझ्या आयुष्यामध्ये तुझी जागा कधीच कोणी घेऊ शकत नाही आणि ती जागा मी दुसऱ्या कोणाला द्यायचा प्रयत्न सुद्धा करणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये एखादं संकट आलं ना तर त्या संकटाला समोरे जायला तुझ्या आधी मी उभा असेन, तुझ्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देणार नाही. शिवा तू माझी बायको आहेस आणि कायम तूच राहशील, आपण कायम एकत्र राहू, छान संसार करू. आणि बाई मी दिलेला शब्द मोडणार नाही, ठेवलेला भरोसा तोडणार नाही आणि तुझी ही साथ कधीच सोडणार नाही. असं म्हणत असतो. शिवाला हे सगळी वचनं देतो आणि तिला खाली घेऊन येतो. खाली येऊन तो बाई आजीचा, वंदीचा, त्यानंतर भाऊंचा, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊ लागतो. सगळे खूप खुश असतात त्या दोघांचं लग्न बघून, पण सीताई मात्र तोंड फुगून बसलेली असते. सगळ्यांचा आशीर्वाद घेतल्यानंतर तो फायनली सीताईकडे येतो. सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन झाल्यानंतर तो आता फायनली सीताईकडे येतो तिचा आशीर्वाद घेण्यासाठी. पण सीताई बोलते, आशू मी तुला आशीर्वाद देणार नाहीये, कारण मला तुम्हा दोघांचं हे लग्न मान्यच नाहीये.
आणि ही मुलगी जर माझ्या घरामध्ये पुन्हा येणार असेल ना तर हिला माझ्या प्रेतावरती चालून यावं लागेल. तेव्हा आशू बोलतो, बरं ठीक आहे, जशी तुझी इच्छा. जर शिवा या घरात येणार नसेल ना तर मी सुद्धा या घरामध्ये येणार नाही. आम्ही राहू कुठेतरी एका छोट्याशा भाड्याच्या घरात. आणि शिवा माझ्यासोबत आहे ना, ती मला कसलाच प्रॉब्लेम, कसलाच त्रास होऊ देणार नाही. आणि शिवा अशी मुलगी आहे ना, ती तिच्या प्रेमाने त्या भाड्याच्या घराचं रूपांतरण सुद्धा एका मोठ्या घरात करेल, राजमहालात करेल. आणि तेवढी खात्री आहे मला माझ्या बायकोवरती. सीताई, माझ्या बायकोने तुझ्यासाठी काय नाही केलं? अगं तिला तुला जिंकण्यासाठी तिने आतोनात प्रयत्न केले, तिने कधीच तुला दुखावलं नाही. कोणती सून आपल्या सासूला मनवण्यासाठी इतके एफर्ट्स कधीच टाकणार नाही जितके एफर्ट्स शिवाने टाकलेत. तिने खूप प्रयत्न केला, पण कमी ती नाही पडलेली आई, तू पडलीयस. कारण झोपलेल्या व्यक्तीला आपण उठवू शकतो, पण झोपेच्या सोंग घेणाऱ्या व्यक्तीला कधीच नाही. त्यामुळे आम्ही चाललोय आमचा नवीन संसार थाटायला, ज्यामध्ये आम्ही कोणाचीच मदत घेणार नाही. तेव्हा सीताई बोलते, आशू हे बोलणं खूप सोपं असतं पण करणं खूप अवघड. आजवर तू भाऊंच्या जीवावरती जगलास, आता स्वतःच्या जीवावरती जगून दाखव, हे इतकं सोपं नाहीये. तेव्हा आशू बोलतो, चॅलेंज एक्सेप्टेड सीताई, आता तर मी इकडे तेव्हाच येईन जेव्हा मी मोठा व्यक्ती माणूस बनेन. असं म्हणतच तो शिवाचा हात पकडतो, तिकडून निघून जातो. दोघे आता वस्तीत येतात. तिथे एका छोट्याशा खोलीमध्ये ते नवीन संसार सुरू करतात. आणि त्यांचा नवीन संसार थाटण्यासाठी शिवाची घरची मंडळी, पाना गँग सगळीच त्यांना मदत करणार आहेत. आणि फायनली त्या दोघांची सुहागरात सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. फायनली शिवा आशू एक रूप होणार आहेत. तर असा काहीसा मस्त प्रोमो आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही आशू शिवाचा नवीन संसार बघण्यासाठी एक्साइटेड आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा.